आपल्यासोबत समता सैनिक दलाचे काही पदाधिकारी आहेत. त्यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनसुद्धा सुरू केलेलं आहे आणि महाबोधी महाविहार आंदोलनाचा संपूर्ण इतिहास हा काही पुस्तकांच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी उलगडून दाखवलेला आहे. तर आज आपल्यासोबत समता सैनिक दलाचे काही पदाधिकारी आहेत. शेखर गायकवाड जे राष्ट्रीय महासचिव आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया समता सैनिक दलाची पार्श्वभूमी आणि उद्देश काय आहेत ते. तर गायकवाड सर, आम्हाला सांगा की आपलं समता सैनिक दल कोणता उद्देश आहे आपल्या समता सैनिक दलाचा?
हो, समता सैनिक दलाचा मूळ उद्देश आहे ह्युमन राईट्स, मानव अधिकारासाठी संघर्ष करणे. यामधून निरंतर बाबासाहेबांची ही सामाजिक चळवळ जी आहे समता सैनिक दल, महाडचा सत्याग्रहापासून तर काळाराम मंदिर आणि बाबासाहेबांना गोलमेज परिषदेच्या ज्या राजकीय आणि सामाजिक आणि सांस्कृतिक ज्या अधिकारासाठी बाबासाहेबांनी निरंतर संघर्ष केला, त्या चळवळीला समता सैनिक दलाने सतत एक आपला पाठिंबा आणि त्या चळवळीसाठी समता सैनिक उभं राहिलं. आज बाबासाहेबांनंतर या चळवळीचा मेन उद्देश समजा मानवाधिकारासाठी असेल तर आपल्या समाजाच्या परिवर्तनासाठी आणि मानव अधिकारासाठी हा संघर्ष जारी राहिला पाहिजे. यासाठी निरंतर आपण दीक्षाभूमी नागपूर, दीक्षाभूमी चंद्रपूर, चैत्यभूमी मुंबई आणि औरंगाबाद नामांतर दिवस व भीमा कोरेगाव पुणे आणि भूमी इंदोर मध्य प्रदेश इथून आपल्या या समाजाच्या प्रश्नावर जनजागरण आपण सतत करत असतो, समाजाला प्रबोधन करत असतो. इथे दीक्षाभूमीवर आज लाखोच्या संख्येने आंबेडकरी समूह येथे अभिवादनासाठी आलेला आहे आणि धम्मचक्र प्रवर्तनाच्या दिवशी आपण लाखो लोकांना महाबोधी महाविहार या धम्म चळवळीचा भाग म्हणून आणि जिथे तथागतांना दिव्य ज्ञान प्राप्त झालं त्या महाबोधी महाविहाराच्या मुक्ती आंदोलनामध्ये समता सैनिक दलाने एक महत्त्वपूर्ण दस्तावेज जे आहे ती डॉक्युमेंटरी म्हणून एक पुस्तक रूपात आपण या संघर्षाला एक मार्ग मिळावा म्हणून ते पुस्तक वितरण इथून आपण 100 रुपयाचं आजच्या दिवशी आपण ते सवलतीच्या दरात आणि लोकांपर्यंत जावं आणि त्याचा जनजागरण व्हावं आणि उद्या या संघर्षामध्ये लोकांना प्रबोधन करण्यासाठी त्याची उपयोगिता व्हावी म्हणून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचं एक पुस्तिका आपण हिंदीत आणि मराठीत हे उपलब्ध करून त्यांचा प्रचार करत आहोत. इथून जनजागरण करत आहोत लोकांना. महाराष्ट्र राज्याचा जो बजेट आहे त्या बजेटमध्ये वाटा आणि वाट्यासाठी कायदा झाला पाहिजे, ज्यामध्ये आमच्या समाजाची आर्थिक उन्नती होईल आणि सरकारच्या तिजोरीतला पैसा हा कायद्यामुळे इकरत्र इतरत्र वळवलं की जाऊ नये यासाठी कायदा झाला पाहिजे. या मागणीसाठी निरंतर आपण समता सैनिक दल शासनासोबत ही लढाई लढत आहे. हा एक संघर्ष आहे समाजाच्या आर्थिक उन्नतीचा. त्याचबरोबर या समाजातील आंबेडकर समाजातील शिक्षणाचा फार मोठा एक आर्थिक विकासाचा, सामाजिक विकासाचा एक लढा आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला सन्मान मिळतो. अशी शैक्षणिक क्रांती त्या संबंधातून मुलांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असो की भीममाफीचा प्रश्न असो, त्या विषयाला धरून इथून आम्ही या स्टॉलवरून विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन करतो, पालकांनाही मार्गदर्शन करत आहोत, जनजागरण म्हणून त्यांचे पत्रक लोकांपर्यंत वाटत आहोत. हा एक उद्देश. रमाई घरकुल योजना 2.5 लाखापासून ही 5 लाखापर्यंत जावी या अनुदानासाठी ही मागणी आहे. त्या संबंधातून सुद्धा आम्ही पत्रकानुसार लोकांना जागरूक करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर येत्या जनगणनेमध्ये जी जनगणना केंद्राची होईल आणि आता प्रोसेसमध्ये सुरू आहे प्रक्रिया 2025 ते 2030पर्यंत, त्या जनगणनेमध्ये आंबेडकरी बौद्ध समूहाने काय लिहिलं पाहिजे धर्माच्या कॉलममध्ये याविषयी सुद्धा इथून या पवित्र दीक्षाभूमीवरून या स्टॉलवरून आपण ते मार्गदर्शन करत आहोत. ज्यांच्यामध्ये <clears throat> समाजातील अनेक लोकांचे गैरसमज जे आहेत की त्याविषयी सुद्धा मार्गदर्शन उचित संविधानिक स्वरूपात आम्ही इथून मार्गदर्शन करत आहोत की त्यांनी धर्माच्या कॉलममध्ये बौद्ध लिहावं, कॅटेगरी म्हणून त्यांनी वर्गवारीमध्ये SC लिहावं, अनुसूचित जातीप्रमाणे संविधानिक ज्या कॅटेगरी दिलेली आहे त्याप्रमाणे, आणि त्याच्या पुढे जाऊन तिथे कोट करू शकतो. जमातीचा प्रश्न असेल तर तो जमातीचाही असेल तर त्यांनी जमातीचा सांगावा. अशा प्रकारचं येणाऱ्या जनगणनेमध्ये आपल्या लोकांनी काय लिहिलं पाहिजे हा या संबंधातून इथून आपण हे जनजागरण करत आहोत. अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी या जनजागरण मोहिमेमधून आपण लोकांचे प्रश्न जाणून घेत आहोत आणि त्यावर मार्गदर्शन करत आहोत. विधानसभेचं अधिवेशन असेल, विधानसभेवर एक भव्य मोर्चाचं आयोजन करून या समोरच्या आपल्या समाजाचे जे आगामी प्रश्न आहेत, मूलभूत प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आपण सरकारच्या समोर जाऊन हे प्रश्न.
तर आपले किती समता सैनिक या ठिकाणी आलेले आहेत?
यामध्ये हजारोच्या संख्येने समता सैनिक दल आहेत आणि संपूर्ण यामध्ये संपूर्ण भागामध्ये 5000च्या वर सैनिक उपस्थित राहून दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये कार्य करतात.
नाही, आपल्या संघटनेचे किती सैनिक आले आहेत आता?
त्यामध्ये अनेक लोक <clears throat> सेवा देतात.
नाही, आपल्या समता सैनिक दलामध्ये किती सदस्य आहेत?
आमच्या देशाच्या ही 5000च्या वर.
5000च्या वर. आपलं ऑफिस कुठं आहे?
हां,
Head office?
Head office नागपूरला कमाल चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्गवर आहे, लष्करी बागला.
अच्छा.
तर
मग तिथं 5000 सैनिक मिळतात का रोज?
यांच्या विविध भागातून आलेले, परिसरातून आलेले येथे सेवा देण्यासाठी उपस्थित झालेल्या.
अच्छा. बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना कधी केली आणि कशासाठी केली?
बाबासाहेबांनी आपल्या महाडच्या सत्याग्रहामधून 14 तळ्याचा सत्याग्रह करताना बाबासाहेब म्हणतात की पाणी पिल्यानं काही आम्ही अमर होणार नाही आहोत, पण हा निसर्गदत्त जो अधिकार आहे निसर्गाने दिलेला पाणी पिण्याचा, मार्च 1927 या दिवशी समता सैनिक दलाचा हा स्थापना दिवस म्हणून आम्ही मानतो आहे.